छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार हे सोमवारी जायकवाडी धरणाची पाहणी करण्यासाठी आले असता धरणाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांचा ताफा अडवत घोषणाबाजी करण्यात आली. तसेच मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करण्याची मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली होती. यावेळी अब्दुल सत्तार यांनी आंदोलकांशी चर्चा करून शांत केले. मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण मिळावे अशा मागणीचे निवेदन आंदोलकांनी मंत्री सत्तार यांना दिले. आठ दिवसापूर्वी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या पैठण येथील आढावा बैठकीदरम्यान मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी केली. त्यानंतर युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या रोड शोमध्ये आंदोलकांनी घोषणाबाजी केली होती. काल मंत्री सत्तारांचा ताफा अडवला. मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावे आणि मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी असं म्हणत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी अनिल राऊत, पवन शिसोदे, साईनाथ कर्डिले, महेश गिरजे, प्रशांत देशमुख, जयदीप खरात, पिंटू आरगडे, श्याम काळे, हरिभाऊ बोडखे, भारत मस्के, गणेश मस्के, सुधाकर सुलताने, राकेश वाघे यांच्यासह मोठ्या संख्येने मराठा बांधव सहभागी होते. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.